नमस्कार मंडळी, दरवर्षी श्रावण शुक्ल पंचमीला म्हणजे श्रावण सुरू झाल्यानंतर पंचमीच्या दिवशी आपण नागपंचमी साजरी करतो. प्रत्येक स्त्रीचा आणि प्रत्येक माहेरवाशिणीचा हा सण असतो. नाग हा शंकराच्या गळ्यातील अलंकार आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आणि दरवर्षी नागोबाची पूजा केल्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, उत्तम आरोग्य लाभते असे म्हणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी नागोबाची पूजा अगदी साध्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता ते आपली नागपंचमीची पूजा मी केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पूजा कशी करायची, नैवेद्य काय दाखवायचा, या दिवशी काय करावे, काय करू नये. आता शहरात वारूळ कुठेही दिसत नाही, त्यामुळे आपण घरीच या नागोबांचे फोटो किंवा रांगोळी काढून ही पूजा आपल्याला करायची आहे. तर या दिवशी काही नियम असतात, ते आपल्याला पाळावे लागतात. काय खावे, काय खाऊ नये, ही सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसला नागपंचमीचा सण आलेला आहे. त्या दिवशी मंगळवार असल्यामुळे मंगळवारी मंगळागौरीची सुद्धा पूजा नवविवाहिता करतात. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करण्याची परंपरा ही वर्षानुवर्षे आहे. त्यामुळे साप किंवा नाग हा शेतकऱ्यांचा मित्र मानला जातो. तर खेडेगावात तर अजूनही नागाची पूजा केली जाते, सापाची पूजा केली जाते किंवा वारूळ असेल तिथे वारुळाच्या इथे जाऊन ती पूजा केली जाते. तर नागोबाची मूर्तीची सुद्धा पूजा केली जाते. मूर्ती विकत आणून त्याची पूजा केली जाते किंवा मातीचा नागोबा तयार करून सुद्धा पूजा केली जाते किंवा एखादा फोटो तुम्ही काढून प्रिंटआउट काढून त्याची सुद्धा पूजा केली जाते. जे अवेलेबल असेल त्याची पूजा केली तरी चालते. आता मी इथे तांदळाचे नागोबा केलेले आहेत, त्याची आपण आता पूजा करणार आहोत. आता तुमच्या गावाच्या शहरात जी पद्धत असेल तसं तुम्ही पूजा करायची आहे. पण हा नाग नरसोबाचा जो कागद असतो तो तर आपल्याला श्रावणात शुक्रवारी आपण लावतच असतो. तो कागदसुद्धा सगळीकडे अवेलेबल असतो, तो सुद्धा आपल्याला कागद आणायचा आहे. मी पहिल्या शुक्रवारीच ही पूजा केलेली आहे ज्योतीची, त्यामुळे मी हा कागद लावलेला आहे. इथे बृ नरसिंह आहे, नाग आहे, इथे जिवत्या आहेत आणि खाली दिलेलं आहे बृहस्पती. श्रावणाच्या सुरुवातीला किंवा श्रावण शुक्रवारी हा कागद लावला जातो. तर जिथे पूजा करायची आहे तिथे आपण स्वच्छ झाडून घेतलेलं आहे, पुसून घेतलेलं आहे, चौरंग ठेवलेला आहे आणि त्यावर मी लाल कापड अंथरलेलं आहे आणि मागे आपला ज्योतीचा सुद्धा फोटो आहे. प्रथम आपण दिव्याची पूजा करणार आहोत, दिवा लावणार आहोत आणि नंतर आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. मी तांदूळ घेतलेले आहे, त्याला हळदी कुंकू वाहिलेलं आहे, त्यावर आपल्याला दिवा ठेवायचा आहे आणि तो प्रज्वलित करा करून घ्यायचा आहे. आधी हळदी कुंकू लावलेला आहे, वातीला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावायचे, दिव्याला हळदी कुंकू लावलेला आहे आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि मग पूजेला सुरुवात करायची आहे. तर या दिवशी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करून नवीन वस्त्र घालायची आहे आणि नंतर पूजेला आपल्याला सुरुवात करायची आहे. ज्या नववधू असतील किंवा स्त्रिया असतील त्यांनी नवीन छान साडी नेसायची आहे आणि नंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. आदल्या दिवशीच आपल्याला हातावर मेहंदी काढायची आहे, नेलपेंट लावायचा आहे, त्यानंतर आपल्याला दागिने घालून ही पूजा करायची आहे. आता इथे मी ज्योतीच्या फोटोला आधीच वस्त्रमाळ घातलेली आहे, कारण नंतर सगळी पूजा झाल्यानंतर वस्त्रमाळ घालता येणार नाही म्हणून मी आधीच घातलेली आहे. सगळ्यात प्रथम मान गणपती बाप्पांचा असतो. सगळ्यात प्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो, त्यामुळे गणपती बाप्पांना मी साध्या पाण्याने अभिषेक घालत आहेत. नंतर आपल्याला पंचामृताने तीन वेळा अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर साध्या पाण्याने अभिषेक घालून गणपती बाप्पांना छान अभिषेक घालायचा आहे. त्या तेव्हा तुम्ही गणपती स्तोत्र म्हणू शकतात, ओम गम गणपतये नमः म्हणून याचा जप करू शकतात. गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसलेली आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्याकडे नसेल तर इथे सुपारी तुम्ही घ्यायची आहे. तांदूळ घेतलेले आहे, त्यावर हळद कुंकू वाहिलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना तिथे स्थापन करायचं आहे. तुम्ही बघू शकता तिथे गणपती बाप्पांना मी स्थापन केलेलं आहे. त्यांना आपल्याला हळद कुंकू अक्षता वाहायच्या आहेत. छान मनोभावे आपल्याला ही पूजा करायची आहे आणि त्या गणपती बाप्पांना आपल्याला दुर्वा व्हायच्या आहेत आणि लाल फूल त्यांना वाहायचं आहे. तुम्ही बघू शकता हे गुलाबाचं फूल मी गणपती बाप्पांना वाहत आहे. मी इथे दुर्वांची जुडीसुद्धा गणपती बाप्पांना वाहिलेली आहे, मनोभावे नमस्कार केलेला आहे. आणि इकडे ज्योतीच्या फोटोला सुद्धा हळद कुंकू मी वाहणार आहे. त्यानंतर आपल्याला फुलंसुद्धा वाहायची आहेत. हळद कुंकू अक्षता वाहिलेल्या आहेत आणि मनोभावे नमस्कार केलेला आहे. तसेच ज्योतीच्या पूजेसाठी आपल्याला आघाडा आणि दुर्वासुद्धा आवश्यक लागतात. माझ्याकडे तेवढा आघाडा आहे, मी तेवढा वाहिलेला आहे. आता इथे मी तांदळाचे नाग काढणार आहे. एक नागोबा, एक नागिण आणि त्यांची दोन पिल्ले असे आपल्याला नाग काढायचे आहेत. आता तुमच्याकडे मूर्ती असेल तर हे नागोबा काढायची काही गरज नाही, किंवा तुम्हाला तुमच्याकडे मूर्ती पण नसेल, तांदळाचे पण तुम्हाला काढायचे नसतील तर तुम्ही एका कागदाचं कागदावर फोटो प्रिंट करून त्याचासुद्धा त्याचीसुद्धा पूजा केली तरी काहीच हरकत नाही. पण हे तांदूळ जेव्हा घेतो तेव्हा ते आपल्याला अख्खे घ्यायचे आहेत. तुकडा तांदूळ आपल्याला इथे वापरायचा नाही आहे, हे आवर्जून लक्षात ठेवायचं आहे. तर तुम्हाला जसा आकार जमेल तशा आकाराने हे नाग आपल्याला काढायचे. आता तुम्हाला मी एक फोटो प्रिंटसुद्धा मी काढून दाखवलेली आहे.
चे आहेत.
हे बघा, ही नागाची वंशावळ सगळी ही या रांगोळीत दाखवलेली आहे. मी प्रिंटसुद्धा का करून तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्हाला अगदीच नाग जमत नसतील तर अशी प्रिंट काढून तुम्ही त्याची पूजा करायची आहे. हे सगळे नाग आपले काढून झालेले आहेत. छान एक नाग, नागिण आणि दोन पिल्ले मी काढलेली आहे. यांना सगळ्यांना आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. तुम्ही बघू शकतात मी हळद कुंकू आणि अक्षता वाहिलेल्या आहेत आणि त्याला आपल्याला फूल व्हायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात यांना आपल्याला फुलं व्हायची आहेत. प्रत्येकाला एक एक फूल मी वाहिलेलं आहे. आता मी थोडंसं फुलांचं डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे. थोडंसं चौरंगावर सगळ्या फुलं मांडून घेतलेली आहेत. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पांना मी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे.
मंडल करायचं आहे पाण्याचं आणि तिथे आपल्याला गूळ खोबरं गणपती बाप्पांना ठेवायचं आहे. हे अगदी साधी सोपी मी पूजा तुम्हाला दाखवलेली आहे. अगदी झटपट ही पूजा होते. अगदी नोकरी करणाऱ्या बायकासुद्धा सकाळी ही पूजा करून जाऊ शकतात. आता मी नागोबांना नैवेद्य दाखवणार आहे. आपल्याला तीन मंडल करून घ्यायचे आहे, पाण्याचे भरीव मंडल करून घेतलेले आहे आणि त्यावर आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. तर फुटाण्यांचा नैवेद्य आपल्याला आवर्जून ठेवायचा आहे, तसेच दुधाचा ठेवायचा आहे आणि लाह्यांचा ठेवायचा आहे. हे तिन्ही नैवेद्य आपल्याला आवर्जून ठेवायचे आहेत. दुधाचा आणि लाह्यांचा आणि फुटाण्यांचा या दिवशी खूप मान असतो, त्यामुळे हाच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आणि त्यावर पाणी फिरवून नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असे तीन वेळा म्हणायचे आहे आणि मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे. या दिवशी लाह्या आणि दुधाचं खूप महत्त्व असतं, त्यामुळे हाच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे.
धूप
दीप ओवाळून आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या रक्षणासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. ओम नागदेवता नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे किंवा तुम्हाला जो मंत्र येत असेल तो तुम्ही म्हणू शकता किंवा अनंतादी नागेभ्यो नमः हा मंत्र मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. अशा कुठल्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. आता या दूध आणि लाह्यांबरोबर आपल्याला दिंडांचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा असतो. हे पुरणाचे दिंड केले जातात, कानोले केले जातात, यापैकी कुठलाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता.
आता
हे दिंड आणि कानोले पुरण भरून केलेले असतात, त्यामुळे यांना विशेष मान असतो. कारण नागपंचमीच्या दिवशी आपण कढई, तवा गॅसवर ठेवत नाही, त्यामुळे हे दिंड आपल्याला वाफवून घ्यायचे असतात आणि यांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. या दिवशी काहीही तळायचे नाही, भाजायचे नाही, काही चिरायचे नाही. या दिवशी हे नियम आपल्याला पाळायचे असतात. त्याचबरोबर या दिवशी तवा पण ठेवत नाही, शेतकऱ्याने सुद्धा नांगरत नाही, खुरपत नाही, काहीही शेतीची कामे या दिवशी करत नाही, कारण या दिवशी कोणत्याही जीवाची हानी होऊ नये हाच त्यामागचा उद्देश असतो. त्याचबरोबर दाढी, कटिंग, नखे कापणे हे सगळे या दिवशी वर्ज्य असतं. त्याचबरोबर या दिवशी स्त्रिया नटून थटून या नागोबाची पूजा करतात, झोके घेतात, हाताला मेहंदी लावतात. आदल्या दिवशीच मेहंदी लावलेली असते.
भावाच्या रक्षणासाठी सुद्धा या नागपंचमीचा उपवास केला जातो.
अशा प्रकारे ही आपल्याला पूजा करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी विसर्जनाच्या वेळी हा कागद आपल्याला तसाच ठेवायचा आहे, कारण काय की दर शुक्रवारी आपल्याला या कागदाची पूजा करायची असते. आता हे नागोबा काढलेले तांदूळ एका वाटीत घ्यायचे आहे आणि बाल्कनीत आपल्या बाहेर पक्ष्यांसाठी हे ठेवायचे आहे. तर अशी साधी सोपी पूजा आपण ह्या वर्षी नागपंचमीला नक्की करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.